पुण्यातील केशवनगर परिसरात नगररचना विभागाने प्रसिद्ध केलेल्या नवीन विकास आराखड्याविरोधात आज ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. या नवीन डीपीमुळे शेकडो घरं आणि जागा बाधित होणार असल्यानं नागरिक, शेतकरी आणि प्रॉपर्टी धारक वर्गाने एकत्र येत भव्य सभेत निषेध नोंदवला आहे. केशवनगर परिसरात आज सकाळपासूनच ग्रामस्थ मोठ्या संख्येने एकत्र आले होते. नवीन विकास आराखड्यामुळे डीपी त्यांच्या घरांवर आणि जमिनींवर गदा येणार असल्यानं परिसरात तीव्र असंतोष उसळला आहे. ग्रामस्थांच्या मते शासनाने आखलेला हा डीपी पूर्णपणे अन्यायकारक आहे आणि तो वास्तव परिस्थितीपासून दूर आहे. आमचं घर, आमची शेती, आमचा व्यवसाय सगळे या डीपीमुळे धोक्यात आलंय. शासनाने आम्हाला विचारात न घेता हा आराखडा तयार केलाय, हे आम्हाला मान्य नाही. ग्रामस्थांनी यावेळी मागणी केली आहे की शिवाजी चौक ते रेणुका माता मंदिर आणि शिवाजी चौक ते झेड कॉर्नर हे दोन्ही रस्ते 18 मीटर रुंदीचे ठेवावेत. तसेच नदीपात्रातून जाणाऱ्या नवीन रस्त्याची व्याप्ती वाढवून घरांचं नुकसान टाळावे, अशीही त्यांनी मागणी केली आहे. हडपसर रेल्वे लाईनच्या कडेला असलेला रस्ता विस्तारून रिकाम्या जागेतूनच नेण्यात यावा, जेणेकरून नागरिक बाधित होणार नाहीत आणि वाहतूकही सुरळीत राहील, असा ग्रामस्थांचा आग्रह आहे. ग्रामस्थांच्या न्याय मागण्या शासनाने ऐकल्या पाहिजेत. जर दुर्लक्ष झालं तर आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू. हे फक्त विकासाचं नव्हे तर वास्तवाचं प्रकरण आहे. सभेत सर्व नागरिक, शेतकरी आणि प्रॉपर्टीधारकांनी एकमुखाने ठराव केला की शासनाने मागण्यांकडे तातडीने लक्ष न दिल्यास मोठे आंदोलन उभारण्यात येईल. इतकंच नाही तर आगामी निवडणुकांमध्ये मतदानाचा बहिष्कार टाकण्याचाही इशारा ग्रामस्थांनी दिलाय. या संदर्भात सुरुवातीपासून आवाज उठवणारे क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष Amol Nana tupe आक्रमक झालेत. केशवनगरमधील नागरिकांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचतो का आणि या डीपी आराखड्याचा पुनर्विचार होतो का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या बैठकीप्रसंगी निशिकांत दादा अहिरे, ऋषिकेश गायकवाड, विक्रम लोणकर, राम खोमणे, प्रवीण लोणकर, साहेबराव लोणकर, कैलास इंगळे, संदीप गायकवाड, धाडसी बंधू, जयेश गायकवाड, सचिन वीर, आबा वाडेकर, मनुभाऊ लोणकर, विजय दरेकर, अनिल लोणकर उपस्थित होते.
लोकांच्या घरांवरती आता लोकांची घरं बाधित होत आहे. मी त्या दिवशी शासनाचे जे कोण अधिकारी होते त्यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळेस दादा हिरे, तुमचे वाडेकर साहेब आणि बरेचसे तुमच्या केशवनगरमधले लोक तिथं उपस्थित होते. आम्ही साहेबांना तेच सांगितलं, विकास करा, पण विकास करत असताना जी गोरगरिबांनी आतापर्यंत कष्टाने घामाने जे काय पैसे पै पै गोळा करून जी घरं बांधलेली आहेत ती जर बाधित होणार असेल आणि त्यांचे घराची गैरसोय होणार असेल तर असला विकास आम्हाला नकोय. आज जर पाहिलं तर तुम्ही घरं सुद्धा पाडायला निघालाय. आणि त्या दिवशी मला दादांनी फोन केला की इथं अधिकारी आलेले आहेत, बेकायदेशीररित्या मोजणी तशीच मार्किंग करत आहेत. मी त्यांना तेच सांगितलं की आपण सर्वांनी हरकती घेतलेल्या आहेत, जोपर्यंत हरकतीचा निर्णय होत नाही तोपर्यंत या अधिकाऱ्यांनी अशी दादागिरीची भाषा किंवा दादागिरी करू नये. त्यांनी जर अरेरावीची जर अशी भाषा केली तर आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही, त्यांना सुद्धा त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल. या अधिकाऱ्यांना मी वेळोवेळी सांगतो की कुणावर अन्याय करू नका. पर्यायी रस्ते तुम्ही नक्कीच लोकांचे ज्या लोकांना विचारात घेऊन त्यांच्या काय म्हणणं आहे ते समजून घ्या पहिलं, नंतर पर्यायी रस्ते सुद्धा भरपूर आहेत. तुम्ही पर्यायी रस्त्याचा जर वापर जर केला, आता बघा याच पलीकडच्या बाजूला नदीचं काम चाललेलं आहे, करोडो अब्जो रुपयाचं जर पाहिलं तर मोठं काहीतरी त्यांचं चालू आहे, ते गार्डन वगैरे करायचं, तिथं विनाकारण पैसे घालवायचं काम चालू आहे. तेच बाबा लोकांची घरं वाचवायची असतील तर त्या पर्यायी रस्ता तिकडून काढा की जेणेकरून इथल्या लोकांची घरं वाचतील व त्यांच्यावर अन्याय होणार नाही. मी आता जास्त काही बोलत नाही. आम्ही आता येत्या काही काळामध्ये कमीत कमी 2 ते 3 हजार लोक आमच्याबरोबर येतील, कारण आम्ही एक ग्रुप तयार केलेला आहे. जी 9 गावं बाधित होतात त्या गावामध्ये आम्ही सर्वजण एकत्र येऊन, आता याच्यामध्ये राजकारण पक्ष वगैरे काही नाहीये, फक्त बाबा लोकांचं हित आणि लोकांवर कसा अन्याय होणार नाही यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि येत्या काळामध्ये प्रशासनाला आम्ही दाखवून देऊ की गाव करत ते राव करू शकत नाही, तसंच आहे प्रशासन सुद्धा काय करू शकत नाही. एवढ्या लोकांचा जर विषय असेल तर प्रशासनाने 100% आपल्या लोकांची दखल घेतील. मी एवढं बोलून थांबतो.
आम्ही तिथं गेल्यानंतर योगायोगाने आम्हाला Amol Nana तिथं भेटले. एवढा मोठा गठ्ठा त्यांचा हातामध्ये. मी म्हणलं, नाना तुम्ही इकडं, म्हणजे आम्ही हरकत घेऊन सगळं झाले आमचं. त्या साहेबांना मी दुसऱ्या ह्याच्यासाठी भेटायला आलो. तिथं लोहगावची लोक त्यांच्या हातात गठ्ठा, तिथं दुसरं शिवणे गावची लोक त्यांच्या हातात गोठा, म्हणजे एवढी 9 गावांची लोक सगळं हातात घेऊन आणि आम्ही 4 जणच फक्त नुसती प्राथमिक माहिती घ्यायला गेलो. म्हणजे आमचं गाव आम्ही किती जण किती आपण पाठीमागं आहोत हे माझ्या लक्षात आलं. मी तातडीने Amol Nanaला म्हणलं आम्हाला मार्गदर्शन करा आणि आपल्याला हा उठाव लवकरात लवकर करायचा.
माझा जन्म इथलाच आहे. 50 वर्ष मला जवळजवळ माझं वय 54, माझा जन्म माझ्या समोरच झाला आहे केशवनगरमध्ये. आणि मला जवळजवळ इथे 70 ते 80 वर्ष झालं मी इथं राहतोय. आणि परवा दिवशी कॉर्पोरेशनचे लोक आले आणि आमच्या घराला लाल टिक मार्क करायला लागलं. मी इथं बाहेर नव्हतो. दादा आयरेंनी सगळ्यांना फोन करून बोलवलं आणि सगळे अधिकारी हाकलून लावले. पहिलं दादा आयरे आणि त्यांच्या टीमचं मी पहिलं.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.